चला मग मित्रांनो, सांगा पटकन, दिलेल्या आकृतीमध्ये घनांची संख्या किती येणार आहे. पहा, एकूण घन मोजायची आहेत आपल्याला, काहीच अवघड नाही. पहा, याच्यामध्ये आपल्याला फक्त उभ्याप्रमाणे या घनांना क्रमांक देऊन घ्यायचे आहेत. एकूण 5 घन आहेत या लाईनला, म्हणून हे जशास तसे 5 घन लिहून टाका आणि परत याच घनांच्या क्रमांकाला चढत्या क्रमाने मांडा, 1, 2, 3, 4 आणि 5. आता शेवटी काहीच नाही मित्रांनो, यांचा फक्त गुणाकार करा आणि या गुणाकाराची बेरीज करा. पहा, 5 1 5, 4 2 8, 3 3 9, परत 4 2 8, 5 1 5. सर्वांची जर बेरीज केली तर किती येते पहा, 9 1 10, 10 आणि 16 26, 26 आणि 5. या ठिकाणी एकूण घनांची जी संख्या आहे मित्रांनो ही किती येणार आहे, 31 एवढी घनांची संख्या येणार आहे. पहा, अशी जर आकृती परीक्षेमध्ये दिसली आणि घनांची संख्या काढायला सांगितली तर आपल्याला घाबरून न जाता ही ट्रिक्स वापरायची आहे आणि घनांची संख्या काढायची आहे. पहा, हा प्रश्न मी सोडवून दिलाय, पुढचा प्रश्न आता तुमच्यासाठी आहे. पहा, हा प्रश्न आता तुम्हाला सोडवायचा आहे आणि याच ट्रिक्सने तुम्हाला सांगायचे या दिलेल्या आकृतीमध्ये घनांची संख्या किती आहे. पहा, तर आज आपण या भागामध्ये अशाच प्रकारे दिलेल्या विविध आकृत्यांमधील आयत असतील, चौकोन असतील, त्रिकोण असतील, एकूण रेषांची संख्या असेल किंवा घनांची संख्या असेल, ही प्रत्येक आकृतीमधील संख्या एका ट्रिक्समध्ये कशा प्रकारे मोजायची हे पाहणार आहोत. मित्रांनो, कुठलीही परीक्षा घ्या, अगदी पोलीस भरतीपासून ते MPSC पर्यंतची परीक्षा घ्या, यामध्ये तुम्हाला लॉजिकल रिझनिंगमध्ये हा भाग विचारला जातो आणि त्यामध्ये त्रिकोणांची संख्या असेल, आयतांची संख्या असेल, चौरसाची संख्या असेल किंवा अगदी रेषांची संख्या असेल, या भागावरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आजचं जे लेक्चर आहे ते शेवटपर्यंत पहा, मध्ये कुणीही स्किप करू नका, कारण आज मी तुम्हाला खूप सोप्या सोप्या ट्रिक्सने या आकृत्या मोजायला शिकवणार आहे. चला वळूयात मग आता पुढच्या प्रश्नाकडे. आता या प्रश्नामध्ये पहा मित्रांनो, दिलेल्या पहिल्या संख्येच्या त्रिकोणातील संख्या जर मोजायला सांगितली तर पट दिशा तुम्ही सांगाल मॅडम या ठिकाणी 6 त्रिकोण आहेत, पण तेच जर तुम्हाला मी या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या मोजायला सांगितली तर थोडंसं तुम्ही गोंधळात पडाल. तर पहा, ही सुद्धा आकृती अगदी या आकृतीप्रमाणेच आहे, फक्त एकाच त्रिकोणामध्ये मध्ये रेषा टाकून आपल्याला काही एक्स्ट्रा त्रिकोण ॲड केलेले आहेत. तर कसं सोडवायचं पहा, या ठिकाणी ही ट्रिक्स तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, या सर्व नंबरची बेरीज करायची. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो इथं सुद्धा 1, 2, 3, 4 आणि 5 5 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आली पहा 15. इथे एकच त्रिकोण आहे या रेषेच्या वरती, म्हणून हा एकच नंबर घ्या. परत इथे 1 2 ही 3 आली बेरीज. आता फक्त या सर्वांची काय करायची आहे आपल्याला, तर बेरीज करून घ्यायची आहे. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या बरोबर किती येणार आहे, 19. समजा मध्ये परत अशी एखादी रेष असती तर परत आपण इथे 2 क्रमांक दिला असता आणि पुन्हा याची 3 बेरीज याच्यामध्ये ॲड केलेली असती. म्हणजे असा कुठलाही त्रिकोण येऊ द्या आणि एका त्रिकोणाचे कितीही भाग पाडू द्या, तुम्हाला उत्तर काढायला काहीच अडचण नाही. पहा ट्रिक्स कशी वाटली नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करा. चला पाहूयात आपण पुढचा प्रश्न. पहा मित्रांनो, या सुद्धा आकृतीमध्ये आता आपल्याला एकूण त्रिकोणांची फक्त संख्या मोजायची आहे. पहा थोडासा विचार करा आणि सांगा मला की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण येणार आहेत, काय म्हणता? पहा इथे सुद्धा आपल्याला काय करायचंय, फक्त नंबरिंग करायची, दुसरं काहीच नाही. वरचे 4 नंबर आले, 4ची बेरीज आली 10, परत खालच्या लाईनला नंबरिंग करा, यांची बेरीज आली 10, परत शेवटच्या लाईनला नंबरिंग करा, यांची सुद्धा बेरीज आली मित्रांनो 10. मग एकूण दिलेल्या आकृतीतील सर्व त्रिकोणांची संख्या जर पाहिली तर या ठिकाणी किती येणार आहे, 30 हे उत्तर येणार आहे. पहा फक्त एवढीच ट्रिक्स बेसिक तुम्हाला लक्षात ठेवायची. जेवढे काही त्रिकोण असेल सुरुवातीपासून शेवटपर्यंत क्रमांक द्या आणि त्या क्रमांकाची बेरीज करा. ओके, पहा मग, पहा मित्रांनो, हा एक प्रश्न आलेला आहे अगदी सेम, याचं सुद्धा उत्तर तुम्हाला तसंच काढायचंय. इथे फक्त परत रेषेवर रेषा आलेल्या आहेत तरी सुद्धा घाबरून जाता कामा नाही. पहा इथे 3 नंबर आले, परत इथे 1 2 3 आले, 1 2 3 4 5 आणि 6. अशा प्रमाणे आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिलेल्या प्रत्येक त्रिकोणाला सेपरेट समजून क्रमांक दिलेले आहेत. आता फक्त या क्रमांकाची सेपरेट बेरीज करा. पहा 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आहे 10, या 3 संख्यांची बेरीज आहे 6, या 3 संख्यांची बेरीज आहे 6 आणि या सर्व 6 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आहे मित्रांनो 21. किती बेरीज आहे, 21. चला मग टोटल मारा. पहा 21 आणि 10 31, 31 आणि 12 43. या ठिकाणी एकूण त्रिकोणांची संख्या बरोबर आलेली आहे मित्रांनो 43. पहा अशा प्रकारे प्रत्येक आकृती एका सोप्या ट्रिक्समध्ये आपण विदिन सेकंदामध्ये सोडवू शकता. कसा वाटला प्रश्न? चला जाऊयात आपण पुढच्या प्रश्नाकडे.
आता हा पहा मित्रांनो, खास प्रश्न आहे तुमच्यासाठी. पहा, या प्रश्नाचं निरीक्षण करा आणि मला सांगा याचं उत्तर काय येऊ शकतं. आपल्या दिलेल्या ट्रिक्समध्येच हा प्रश्न बसू शकतो का? काय म्हणता, याचं उत्तर 12 येणार आहे, याची बेरीज 6 आणि याची बेरीज 6. तर असं नाहीये मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या त्रिकोणामध्ये कुठलीही एक सरळ रेषा देऊन या त्रिकोणाचा भाग केलेला आपल्याला दिसत नाही. तर एकाच त्रिकोणाचे दोन भाग करून दोन सेपरेट त्रिकोण तयार केलेले आहेत. तर या ठिकाणी काहीच करायचं नाही, कुठल्याही एका त्रिकोणाला 1 पासून नंबर द्यायचे. पहा, कुठल्याही एका त्रिकोणाला 1 पासून नंबर द्या आणि जो दुसरा त्रिकोण आहे याला मात्र नंबर देताना 2 पासून नंबर द्या. पहा का, कारण हे जे अशा प्रकारचे त्रिकोण आहेत, पहा मित्रांनो, वेगळ्या पेनने लिहिते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. पहा, हे अशा प्रकारचे जे त्रिकोण आहेत हे एक्स्ट्रा याच्यामध्ये 2 त्रिकोण ॲड होणार आहेत. मग आता जर आपण यांची बेरीज केली तर यांची बेरीज येते 6 आणि 2 3 5, 5 आणि 4 यांची बेरीज येते पहा 5 आणि 4 यांची बेरीज आलेली आहे मित्रांनो 9. अशा प्रकारे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या आलेली आहे या ठिकाणी 15. जर अशी आकृती आली तर तुम्हाला थोडंसं सावध व्हायचं आहे. एक त्रिकोण कुठलाही 1 पासून नंबर द्या आणि दुसऱ्या त्रिकोणाला मात्र 1 पासून नंबर न देता 2 पासून नंबर द्या, कारण याच्यामध्ये कुठलीही अशी रेषा देऊन एकापासून अनेक त्रिकोण तयार केलेले नाहीत. तर एकाच त्रिकोणामध्ये दोन वेगवेगळे त्रिकोण दिलेले आहेत. आला प्रश्न लक्षात? चला पाहूयात आपण पुढचा प्रश्न. आता पहा मित्रांनो, दिलेल्या आकृतीमध्ये आपल्याला चौरस काढायचे आहेत. तर सुरुवातीला चौरस आणि चौकोन यातला फरक समजून घ्या, कारण कधी कधी तुम्हाला परीक्षेमध्ये चौरसही विचारतात आणि चौकोनही विचारतात पहा, किंवा चौरसही विचारतात आणि आयत सुद्धा विचारतात. तर मित्रांनो, चौरस या शब्दाचा अर्थ आहे ज्याच्या चारही बाजू तंतोतंत सारख्याच असतात, याला आपण काय म्हणतो पहा, चौरस असे म्हणतो. आणि आयत म्हणजे काय तुम्हाला माहीतच असेल, ज्याच्या फक्त समोरासमोरील बाजू सारख्या असतात. पहा, ज्याच्या फक्त समोरासमोरील बाजू सारख्या असतात त्याला म्हणायचं आयत. तर मित्रांनो, जो चौरस आहे तो आयत सुद्धा बनू शकतो, कारण चौरस हा आयताच्या व्याख्येत सुद्धा बसतो, याच्या सुद्धा समोरासमोरील बाजू या सारख्याच आहेत. म्हणून नेहमी दिलेल्या आकृतीमध्ये आयतांची संख्या ही जास्त असते आणि चौरसांची संख्या ही कमी असते, कारण चौरस हा आयत होऊ शकतो पण आयत हा चौरस होऊ शकत नाही.
तर पहा या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आकृतीमधील चौरसांची संख्या सांगायची आहे मित्रांनो. काहीच करायचं नाही विशेष, सेम आपली नंबरची सिस्टीम आपल्याला कायम ठेवायची आहे. इथे द्यायचे सुरुवातीला आडवे नंबर, नंतर द्या उभे नंबर. नंबर दिले सर्वांनी, पहा नंबर द्यायला एवढंसं काही अवघड नाही. आता फक्त समोरासमोरील संख्यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. पहा चारी चौक किती आले 16, त्याच्यानंतर 3 त्रिक मित्रांनो आले आहेत 9, बेदोनी 4 आणि राहिला फक्त 1. या सर्वांची बेरीज करून घ्या, जी काही बेरीज येईल ती असेल आपल्या चौरसांची संख्या. पहा आता बेरीज किती आली मित्रांनो, मग 16 आणि 9, 16 आणि 9 25, 25 आणि 5 30. तर या ठिकाणी एकूण दिलेल्या चौरसांची संख्या बरोबर आहे मित्रांनो 30. पहा कसा वाटला प्रश्न. जर आयत विचारले असते तर काय करायचं हेही आपण पुढच्या प्रश्नामध्ये पाहणार आहोत. तर चला मग जाऊयात आपण पुढच्या प्रश्नाकडे. तर पहा मित्रांनो, या आकृतीतील आता आपल्याला चौरसही काढायचे आहेत आणि आयतही काढायचे आहेत. सेम आपली ट्रिक्स कायम ठेवा, जसे नंबर द्यायला सांगितले आहेत तसे अगोदर सुरुवातीला पहिलं काम करायचं, आडवे आणि उभे नंबर द्यायचे मित्रांनो. आता सुरुवातीला आपण काढत आहोत चौरस. जसं की तुम्हाला मी पहिल्या प्रश्नामध्ये सांगितलं, ज्याच्या चारीही बाजू तंतोतंत सारख्या आहेत त्या आकृतीला आपण चौरस असे म्हणतो. मग काय करायचं पहा, समोरासमोरील संख्यांचा गुणाकार करा. 5 आणि 5चा गुणाकार येतो 25, 4 आणि 4चा गुणाकार आला पहा 16, 3 आणि 3चा गुणाकार आला या ठिकाणी 9, 2 आणि 2चा गुणाकार आला 4 आणि राहता राहिला शेवटी फक्त 1. कधी कधी आता असं होतं मित्रांनो, या लाईनला 7 नंबर असतात, या लाईनला 5च नंबर असतात. मग काय करायचं, तर तरी सुद्धा शेवटच्या शेवटच्या समोरासमोरील संख्यांचा गुणाकार करून घ्यायचा आणि इकडे जे काही 2 राहतील, 3 राहतील, नंबर शिल्लक राहतील त्यापैकी जो मोठा अंक राहील, समजा 1 आणि 2 आणि 3 शिल्लक राहिले तर त्यातील जो मोठा अंक आहे तो या ठिकाणी बेरजेमध्ये घ्यायचा. आपलं उत्तर आलं. पहा दिलेल्या संख्यांची एकूण बेरीज किती येते, तर या ठिकाणी पहा 9 आणि 1 10, 4 आणि 6 10, 10 आणि 10 20 आणि 5 25, हातचे आले 2. दिलेल्या आकृतीतील एकूण चौरसांची संख्या आलेली आहे मित्रांनो 55. आता चौरस तर तुमच्या लक्षात आले, राहिला प्रश्न या ठिकाणी आयत कसे काढायचे पहा. तर आयत सुद्धा खूप सोपे आहेत, चौरसापेक्षाही सोपे आहेत मित्रांनो. काय करायचंय तुम्हाला, फक्त उभी सेपरेट बेरीज करायची आणि आडवी सेपरेट बेरीज करायची. पहा आता 5 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आपल्या सर्वांनाच पाठ आहे की बाबा 15 आहे, मग उभी बेरीज 15 आहे, आडवी बेरीज 15 आहे, डायरेक्ट 15चा वर्ग करून टाका मित्रांनो. हा आला आपला 225. आली आपली आयतांची संख्या. काय केलं मी, फक्त उभी बेरीज आणि आडवी बेरीज आणि पुन्हा आलेल्या बेरजेचा फक्त गुणाकार तेवढा केलेला आहे. पहा चौरस काढताना अगोदर गुणाकार नंतर बेरीज, आयत काढताना अगोदर बेरीज आणि नंतर गुणाकार. ही ट्रिक्स फक्त लक्षात ठेवा. चौरस आणि आयत यांच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. चला मग पाहूयात असाच प्रश्न सेम तुमच्यासाठी आता. पहा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न प्रॅक्टिससाठी दिलेला आहे. दिलेल्या आकृतीतील तुम्हाला चौरसांची संख्या सांगायची आहे आणि आयतांची सुद्धा संख्या सांगायची आहे. पहा आडवे चौरस आहेत या ठिकाणी 6, उभे आहेत 4. कुठे अडचण आली तर मला सांगा. हा प्रश्न सोडवून पहा, एक 5 सेकंदाचा वेळ द्या. जर नाही सुटला तर मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा सुटला तर लगेच सोडवा आणि कमेंटमध्ये टाकून द्या. पहा काही जणांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. ज्यांना कुणाला अडचण असेल त्यांच्यासाठी परत एकदा हा प्रश्न मी समजावून सांगते, लक्ष द्या. तर या ठिकाणी आपल्याला सेम सुरुवातीला जसे क्रमांक दिले आपण तसेच क्रमांक द्यायचे आहेत, त्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. चौरस काढण्यासाठी पहा चौरस काढायचे आहेत आपल्याला. चौरस काढण्यासाठी समोरासमोरील संख्यांची बेरीज करा. 6 चौक 24, 5 त्रिक 15, पुन्हा 4 दोन्ही 8. आता तुम्ही म्हणताल इथे काय करायचं मॅडम, इथं तर संख्याच शिल्लक नाही आहेत, तर काहीच करायचं नाही. जी कोणती सगळ्यात मोठी संख्या शिल्लक असेल ती घ्यायची आणि ती इथे ठेवून द्यायची, बाकी काही करायचं नाही. कारण का इथे चौरस विचारलेले आहेत आणि एवढ्या भागात कितीही प्रयत्न करा फक्त 3च चौरस तयार होणार आहेत. यापेक्षा एक्स्ट्रा चौरस तुम्ही काहीही केले तरी तयार होणार नाहीत. म्हणून या सर्वांची जर बेरीज केली आपण तर उत्तर येतं पहा 50. तर या ठिकाणी चौरसांची संख्या आलेली आहे मित्रांनो 50. आता आपल्याला काढायचे आहेत आयत. सेम उभी बेरीज करून घ्या आणि आडवी बेरीज करून घ्या. उभी आली 10, आडवी बेरीज 6 पर्यंत येते मित्रांनो 21. दोन्हींचा जर गुणाकार केला तर या ठिकाणी आयतांची संख्या मिळालेली आहे आपल्याला 210. इतकं सोपं हे गणित आहे पहा.
प्रश्न कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा जर चॅनलवर नवीन असताल तर Subscribe करा आणि आपल्या मित्रांशी हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पहा मित्रांनो, हा प्रश्न मात्र 100% आता तुम्हालाच सोडवायचा आहे आणि मला याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. आडवी चौरस आहेत 7, उभी आहेत 5. चला सोडवा पटापट आणि पटकन उत्तर मला याचं सांगून टाका. पहा मित्रांनो, हा प्रश्न मात्र खूप महत्त्वाचा आहे आणि खूप ट्रिकी प्रश्न आहे. पहा, दिलेल्या आकृतीमध्ये आपल्याला फक्त चौरसांची संख्या मोजायची. तर मित्रांनो, याचं तुम्हाला एकदा बेसिक सांगते, म्हणजे ट्रिक्स तुमच्या आपोआप लक्षात येईल. पहा, कुठलाही असा एक चौरस जर घेतला तर यामध्ये अशा प्रकारे छोटे 4 आणि सर्वात मोठा एक 5 असे 5 चौरस तंतोतंत सारख्या बाजू असणारे तयार होतात. म्हणजे जर एकात एक 2 असतील तर हे 5 आणि बाहेरचे 5 असे मिळून दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरसांची संख्या तयार होते मित्रांनो 10. पहा, आतमध्ये एक चौरस आहे, त्याचे 5, दिसणारे 4, सर्वांचा मिळून तयार होणारा एक मोठा असे 5, बाहेरचे दिसणारे 2 2चे मिळून 4 आणि सर्वात मोठा हा जो आहे हा एक 5, असे 5 अधिक 5 मिळून या आकृतीमध्ये तयार होतात मित्रांनो 10 चौरस. आता पुढची आकृती पहा, म्हणजे लॉजिक काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता पहा मित्रांनो, सेम आकृती सेम ट्रिक्स, यामध्ये एकात एक एकात एक असे 3 आकृत्या दिलेल्या आहेत. म्हणून मित्रांनो 5 अधिक 5 अधिक 15, डोळे झाकून याचं उत्तर एकाच शब्दामध्ये तुम्ही लिहू शकता. किती आलेलं आहे उत्तर याचं? 15. तर हा सुद्धा प्रश्न तुमच्यासाठी नाहीये. पहा, तुमची उत्कंठा ताणून धरणारा पुढचा प्रश्न आहे. आता या प्रश्नामध्ये मात्र तुम्हाला थोडासा तुमच्या बुद्धीचा कस लावावा लागणार आहे, त्याच लॉजिकवर आधारित पण थोडासा फिरवलेला असा हा परीक्षावर आधारित परीक्षेला पडणारा असा प्रश्न आहे. थोडासा विचार करा, 5 सेकंदाचा वेळ देते आणि नंतर मला सांगा या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं. पहा.
काय म्हणता मित्रांनो? काही जणांचं आलेलं आहे पण भरपूर जणांचं चुकलेलं आहे. पहा, तर 40 तरी या प्रश्नाचं उत्तर नाहीये. आता साधं सरळ सिंपल लॉजिक लावायचंय आपल्याला. हे एकात एक 2, हे झाले 10, परत हे एकात एक 2, हे झाले 10, परत इकडले 10 आणि परत हे 10, असे मिळून इथेच आपले 40 चौरस तयार झालेले आहेत. मग बाकीचे लपलेले चौरस आपल्याला आता शोधायचे आहेत. पहा ते कसे, तर या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्ही एक वेगळा चौरस सगळ्यांच्या मध्ये तयार झालेला तुम्हाला दिसेल. यामध्ये हा 1 2 3 4 एका एका चौरसापासून तयार होणारे 4 चौरस, परत हे 2 एकत्र येऊन 1 2 3 4. पहा हे सिंगल 4 डबल 4 एकूण 8 झाले आणि सगळ्यांचा मिळून एक तयार होणारा 9 आणि सर्वांचाच मिळून तयार झालेला हा बाहेरचा एक 10. अशा प्रकारे हे 40 आणि प्लस हा मधले लपलेले 10 असे मिळून दिलेल्या आकृतीमध्ये मित्रांनो किती चौरस तयार होतात, तर 50 चौरस या आकृतीमध्ये तयार होतात. पहा प्रश्न कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. या प्रश्नामुळे आगामी परीक्षेत तुमचा एक तरी मार्क वाढलाच पाहिजे. पहा फक्त ट्रिक्स लक्षात ठेवा, चौरस कशा प्रकारचा आहे, एका चौरसामध्ये 5 चौरस दडलेले आहेत पहा, आणि परत या चारींच्या मध्ये पुन्हा 10 चौरस लपलेले आहेत. चला पाहूयात आपण अशाच प्रकारचा ट्रिकी पुढचा प्रश्न. तर मित्रांनो जी आपली चौरसांची ट्रिक्स आहे तीच ट्रिक्स आपल्याला या ठिकाणी सुद्धा वापरायची आहे. पहा या ठिकाणी हे पूर्ण चौरस तयार झालेले आहेत. तर आडवे जर क्रमांक दिले तर 2 क्रमांक येतात, उभे जर क्रमांक दिले तर 3 येतात. पहा समोरासमोरील गुणाकार करा, 3 2 6 आणि राहिला 2, एकूण हे तयार झालेले आहेत मित्रांनो 8 चौरस. आता पहा हा 1 2 3 4, 8 अधिक 4 बरोबर 12 हे तुम्हाला सगळ्यांनाच लक्षात आलेले असतील. पण यामध्ये काही लपलेले चौरस आहेत. पहा ज्यांना हे लपलेले चौरस लक्षात येतात त्यांचंच उत्तर या ठिकाणी करेक्ट येतं. पहा तर लपलेले जर चौरस पाहिले मित्रांनो तर हा पहा हा अशा पद्धतीचा एक चौरस तुम्हाला या ठिकाणी लपून बसलेला आणि चारी बाजू तंतोतंत सारख्या असलेला दिसेल. त्याच्यानंतर आणखीन एक चौरस आहे. पहा पहा हा जो चौरस आहे मित्रांनो हा, तर हा सुद्धा या ठिकाणी एक लपून बसलेला चौरस आहे. अशा प्रकारे हे 12 आणि 12 अधिक लपलेले 2 दिलेल्या आकृतीमध्ये चौरसांची संख्या आहे मित्रांनो 13. पहा प्रश्न कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पहा तर अशा प्रकारे मित्रांनो मला वाटलं होतं सर्वच आकृत्या आपल्या एकाच लेक्चरमध्ये कव्हर होतील, पण आणखीन बऱ्याच आकृत्या यामध्ये शिल्लक आहेत ज्या की परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर त्या आकृत्यासुद्धा तुम्हाला मी अशाच ट्रिक्सने शिकवणार आहे, पण आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हे प्रश्न पहा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, इतरांशी शेअर करा आणि दुसऱ्या आपल्या येणाऱ्या व्हिडिओची वाट पहा. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.